हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? तर Monika vitthal या यूट्यूब चॅनलवर मी मोनिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर माझ्या सगळ्यांना खूप गोड असा गुड मॉर्निंग. तर आज आहे 15 ऑगस्ट आणि मुलांना बघायला उठवून ठेवलं आहे मी. हे डॉली झोपेत, हे आरा झोपेत. आणि आज आहे 15 ऑगस्ट आणि तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. Happy independence day. आणि आता हे चाललेले आहेत कामाला.
कामाला.
अरे यारा डबल झोपली बघा, उठवा.
अरे उठ.
उठ दिदे, उठ, चल डॉल उठ, उठ डॉल. <laughs> तरी 6 वाजता उठवलंय, 7 वाजता जायचंय. दोघींना फक्त आंघोळ करून जायचं, तरी एवढा कालवा दोघींचा. ए उठ दिदो.
गिजर ते डॉली गिजर चालू आहे.
तुम्हाला चहा बी काय?
दिलं तर का नको वाटतं.
ओके, तर यांच्यासाठी चहा बनवू चला. मी बघा बाहेर हा असा व्ह्यू आहे. सकाळी एकदम छान झाली आणि असं वाटतंय पाऊस पडून गेलाय. तिथं खाली आमच्या सोसायटीचं काम चालू आहे, तेव्हा किती छान सकाळ वाटते, शांत मस्त वाटते. आणि मी ठेवला यांच्यासाठी दुधाचा चहा. घेऊन टाका चहा.
छान केला बा. छान झालं.
गाईज, डॉली पूर्ण तयार झाली, तिच्या वेण्या वेण्या घातल्या, अंघोळ केली आणि तिला स्कूलमध्ये न्यू युनिफॉर्म भेटलेला आहे. 15 ऑगस्टलाच घालायचा म्हणून सरांनी सांगितलेलं. 10 दिवसांपूर्वी भेटलेला. शूज पण भेटले, सॉक्स घेऊन ये बाळा, बघू इकडे बघ. आणि आरू अंघोळ करून आली, तिच्या वेण्या घालायच्या, तर तिच्या वेण्या घालून घेऊ आपण. तर बघा डॉलीला हे शूज मिळाले स्कूलमध्ये. 15 ऑगस्ट म्हणलं की सगळं भेटतं नवीन नवीन. तर हे शूज, हे सॉक्स डॉली घालते. शूजचं उद्घाटन आहे 15 ऑगस्ट निमित्त. काय होतंय? हां, हळू घाल. आणि इकडं आराध्याच्या मी वेण्या घातल्या मस्त अशा रिबीन घालून. अशा रिबीन आमच्या वेळी आम्हाला 7वीपर्यंत लाल रिबीन होत्या आणि लाल बेल्ट, आणि नंतर ना 8वी ते 10वी आम्हाला काळ्या रिबीन आणि काळा बेल्ट होता, स्कूल चेंज झाल्यामुळे. आणि ह्यांना आहेत white belt, white ribbon, white rubber. डॉलीला पण व्हाईट, पण डॉलीला रिबीन नाहीत, असे रब्बर आहेत व्हाईट आणि बेल्ट. डॉलीचा हा कट मारला होता एवढा छान, तो खूप केस समोरचे वाढलेत.
मम्मा हे बांध.
आणि माझ्या लेकीला अजून नाडी बांधता येत नाही ड्रेसची, मी बांधून द्यायची.
माझ्याकडून फिट्ट बसत नाही.
फिट्ट बसत नाही तिच्याकडून. तर चला तिचा ड्रेस ओके करून देऊ. तर मी इथं माझ्या मुलींसाठी रोज बदाम घालते, चार चार दोघींना भिजत. तर आपण त्यांना हे बदाम देऊया खायला. चला सगळं आवरलेलं आहे आपलं आणि यांना घेऊन स्कूलला जाऊया. तर दुर्गा पण आली आमच्यासोबत.
एक वर्ष काहीच नको द्यायला म्हणून एवढं मोठं दिलं. एक वर्ष.
वर घे, वर घे.
हे बघ किती पुरे येते. बापरे बा.
डॉलीला स्कूलमध्ये सोडलेला आहे. Bye bye. तर बघा गाईस, आरू डॉलीला सोडून आली मी शाळेत आणि थोडा थोडा पाऊस येतोय. तर बघू माझं आवरून जर त्या टाईममध्ये झालं, मला अजून आंघोळ करायची, मी अशीच गेली होती सोडायला. तर माझं जर आवरून झालं टाईममध्ये तर मी पण जाणार आहे, कार्यक्रम बघून येणार आहे. तर चला बघू, आपलं जर आवरून झालं तर आपण जाऊ, नाहीतर मग नाही. तर आवरून घेऊया चला. गाईस मी सगळं आवरलं, आंघोळ वगैरे केली, माझी पूजा पण झाली. ही बघा पूजा झाली इकडं. आणि पूजा झाली माझी. तर मला नाही वाटत की आपल्याला कार्यक्रम मिळेल, कारण किती वाजले, 9 वाजले. तर झाला असेल कार्यक्रम. आरूची शाळा 9 वाजता सुटणार होती. तर 9 वाजता आता जाऊया आपण तिला आणायलाच डायरेक्ट. आणि जर मला माहिती आहे लेटच होते कार्यक्रम, आणि जर कार्यक्रम अजून बाकी असेल तर मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेल. नसेल संपला असेल कार्यक्रम तर आरूला घेऊन येऊ. डॉलीच्या स्कॉलरशिपचे क्लास आजसुद्धा सरांनी घेतले. 15 ऑगस्टला सुट्टी नाही डॉलीला, क्लास आहेत 12पर्यंत, 10 ते 12 क्लास. तर चला आरूला आपण घेऊन येऊ आणि डॉलीला परत 12 वाजता आणू. ओढणी किधर गई मेरी. आणि फक्त देवपूजा झाली आणि इकडं मी कपड्यांची मशीन लावली कपडे धुवायला. तर ये रहा मेरा दुपट्टा और हम आरू को लेकर आते हैं. तर इथं प्रत्येक चौकामध्ये एक संदेश देणारं, चांगला संदेश देणारं पथनाट्य चालू होतं. प्रत्येक शाळेचं वेगवेगळ्या चौकातनी पथनाट्य होते. तर हे पथनाट्य होते ते वाहतुकीवर होतं, वाहतुकीचे नियम पाळा ह्याच्यावरती होतं आणि खूप सुंदर असं पथनाट्य सादर केलं मुलांनी.
तुझा भाऊ आहे तो?
नाराजी चालले पृथ्वी तलावर नेहमीच काम करायला.
आरोहीच्या मम्मीचा भाऊ आहे तो? दिसलास ना?
अपघाताचे प्रमाण वाढले सध्या. लोक वाहतुकीचे नियम पाळत नाही.
काय म्हणताय तुम्ही? मला विश्वासच बसत नाही.
तुम्हाला विश्वास बसत नाही? या चित्रगुप्त दाखवा यांना आता घडलेली घटना.
बघा कशी चिमटा घेते बघा. आरू मला चिमटा घेते चल म्हणून. बघा बघा हो का हातामध्ये बघा.
सिग्नल आहे, गप्प बस तू.
मी चालले बघ तिथं एवढं छान नाटक. तर बघा आरूला खायचा आहे वडापाव आणि आरा इथं येऊन बसली आणि इथं वडापाव घ्यायला आम्ही आलोय. त्यांनी ते बसलंय तिथं जाऊन. आरूला म्हणजे गणपती विकाय ठेवलीत. या वडापाव कुठं खात बसते ते मेड प्लस मध्ये. डॉली साहेबा वडापाव खाते बघा. तिच्या मावशीचं मेडिकल आहे.
नखलं दुखत ती माझी मम्मा. नको.
नका दुखायला लागली साहेबा. बघा आमची सोसायटीची पोरं आलेत.
तू गेली बाई फक्त.
दिशा पण आली.
तू एकटीच गेलेली? एकटीच गेलेली? हा, शिवाज पण आला, सरांचा पण आला.
दिशा एकटीच गेलती स्कूलला, है ना दिशा? अशा तऱ्हेने आम्ही आलेलो आहोत घरी. अजून लॉक काढायचं आहे. दर सरा लॉक काढ. धर ना, माझ्याकडे दप्तर आहे. आणि डॉलीचा क्लास काय मास्तरने घेतला नाही है ना डॉली?
ज्यांनी दप्तर दिले त्याला त्याला दप्तर.
काय घेतला नाही क्लास?
शाळेचा बड्डे होता.
शाळेचा बड्डे होता त्यांच्या, म्हणून क्लास कॅन्सल.
का गं, मागच्या वेळी तर शाळेचा बड्डे नव्हता साजरा केला, आता कसं ते? ते आज कळालं.
<laughs> आज तारीख कळाली का शाळेच्या बड्डेची?
नाही, तर स्थापना केलेली ना शाळेची.
हा, स्थापना केली होती.
स्थापना म्हणजे काय?
15/8/2025.
15/8/25 साली झाली स्थापना शाळेची. ह्या वर्षी
2067.
67 साली.
67.
यस.
ती किती पुराणी शाळा.
किती झाली? दोन किती? 2000.
तर बघा, ह्यांनी का चप्पल काल ठेवलेत पुसून बिसून. तर चप्पल ठेवली जर लॉकड.
मी नाही. दोन पाच.
अगं सर की काढू दे तरी.
सरक ना आरू, सरक ना सौरा. स्वरा आहे पण सौरा म्हणते मी त्याला. सौरा, ए सौरा.
घे मम्मा लावून.
मी बघा डॉली साहेब बघा पसरली लगेचच. दीदीला सॉक्सचा वास दे मग बस.
तोंडावर बसली तुझ्या.
माझं बाळ बघा की किती छान दिसतंय.
आ, मम्मा सांग ना, माझं नाव का दुखतंय तर पाय देते.
सॉरी. लागलंच नाही.
खाऊन आता वडापाव झाली तिला सुस्ती. कापल की कापल की तशी वडणी वडती गळ्यातल्या. लगेच काढायला लागली बघा वेण्या.
ऑक्सफर्डचा अ तर माहिती आहे.
हे का काढते? असू दे की, छान दिसतात वेण्या.
ऑक्सफर्डचं पूर्ण नाव सांग बर.
असू दे की. बाई, हिची मैत्रीण तिच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. बघा आईला कशी करते बघा. तर बघा फ्रेंड्स, आता वाजले रात्रीचे 10:30 आणि माझ्या लक्षात आलं की मी आज तर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा vlog बनवत होते. तर बघा दुपारीपासून डॉली आरोला मी शाळेतून घेऊन आले. माझा स्वयंपाक नव्हता, काय नव्हता. 12 वाजले, वडापाव खाल्ले त्यांनी. परत आल्यानंतर पटकन मी स्वयंपाक बनवला, भांडे घासले, हे आले, जेवलो आणि लवकर उठल्यामुळं छान अशी झोप घेतली. त्यामुळे ब्लॉग काय बनवता आला नाही. तिथून पुढचा परत आज शुक्रवार असल्यामुळं आमच्या इथला बाजार होता, परत भाजी आणायला गेलो बाजारात, त्यामुळं मग कवर नाही करता आलं सगळं आज. तर आता जेवण वगैरे मस्त झालं. झोपलेत बघा पोरं.
आरा जागे यांचं इकडं चाललंय काम फोनमध्ये. तर चला, उद्या आहे गोकुळाष्टमी. तर आरूला आहे सुट्टी, डॉलीला नाही सुट्टी. डॉली रुसून झोपली, तिला राहायचं होतं घराई, पण तिचे स्कॉलरशिपचे क्लास असल्यामुळे तिची शाळा काय आम्ही बुडवू शकत नाही. तर चला असू द्या. तर माझा हा छोटासा vlog तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू पुढच्या vlogमध्ये. Bye, good night, take care.